SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त MAVAL LOKSABHA मतदारसंघातील महायुतीचे शिवसेना पक्षाचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी पिंपरी चौकातील तसेच दापोडी येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. खासदार बारणे यांच्यासोबत भाजपा नेते व माजी खासदार अमर साबळे, आमदार उमा खापरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, शिवसेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, शहर प्रमुख निलेश तरस, भाजपा नेते सदाशिव खाडे, नामदेव ढाके, महेश कुलकर्णी, सुजाता पलांडे, आरपीआयचे माजी शहराध्यक्ष रमेश चिमुरकर, संदीपान झोंबाडे, तसेच सरिता साने, निखिल येवले, हेमचंद्र जावळे, अंकुश कोळेकर, रवींद्र ब्रह्म, संगीता कदम, रामभाऊ सुपेकर, तुकाराम कांचन, केशव सरोदे, माऊली जगताप, अक्षय नाळे, महेश बडगुजर, निलेश हाके, अविनाश जाधव, दिलीप शेरखाने, स्वाती तथा माई काटे, सिकंदर सूर्यवंशी, सरिता कुंटे, ॲडव्होकेट मुकुंद ओव्हाळ, प्रशांत कडलग, सुवर्णा कुटे, जास्मिन तांबोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.